नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रातून रिक्षा टॅक्सी परमिटचं राज हे कायमचं संपणार असून, कारण हे परमिट राज जपण्यासाठी एक सक्रिय टोळ्या होत्या की RTO अधिकाऱ्यांची त्यांना मोठी साथ होती. रिक्षा परवाना धारकाला पासिंगच्या वेळी तिथं हजर राहावं लागतं, तरच तो RTO अधिकारी फिटनेस नूतनीकरण हे करू शकतो आणि मगच करायचं असतंय, नसेल तर त्यानं पासिंग नाकारायचं असतंय. परंतु इथं 500 रुपये खाल्ले जातात आणि ह्या काळ्या बाजाराच्या गाड्या ज्या आहेत, आता एवढी परमिट आहेत तरी इथं माफियानी गुंडांनी बँकेच्या गाड्या पकडलेत, लोकांना फसवलेत आणि ह्याच गाड्या ते दुसऱ्याला दिलेत. एका एका माफियाकडं 20 गाड्या 25 गाड्या आजही आहेत आणि हे 500-500 रुपये खाऊन RTO अधिकारी ह्या गाड्या पासिंग करतात, म्हणून हे परमिट राज चाललेलं आहे. मग प्रत्येकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तात्काळ शेअर करा की आता आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रारच केलेली आहे. परवाना धारक हजर नसताना जे RTO अधिकारी असं वाहन पासिंग करतात, रिक्षा टॅक्सी आणि परमिट राज जपतात, त्यांच्यावरती पूर्ण कारवाई करा. निलंबनासारखी त्यांच्यावरती कारवाई करणं हे गरजेचं आहे आणि तरच त्या RTO अधिकाऱ्यांना लगाम बसेल. बेकायदेशीर काळ्या बाजारानं चालणारे रिक्षा टॅक्सीचे परमिट हे RTO अधिकाऱ्यांचा वरदहस्त असल्यामुळं परवाना धारक नसताना सुद्धा गाड्या ह्या पास केल्या जातात. ह्या गाड्या बँकेनं खेचून नेलेल्या आहेत. बँकेला कुठलाही परवाना घाण ठेवता येत नाही आणि हे बेकायदेशीर त्यांनी रिक्षा टॅक्सी ह्या ओढून नेलेल्या आहेत. इथं मोठा काळा बाजार आहे आणि वाहतूक अधिकारी बी असा परवाना धारक नसताना कुणाच्या बी गाड्या असतात त्या किती पडलेल्या आहेत, एका शब्दानं त्यांना बोलत नाही तुझी गाडी आहे की कुणाची आहे. परंतु RTO अधिकारी प्रत्येक 2 वर्षाला पासिंग जे वाहन करावं लागतं त्या टायमाला परवाना धारकाला हे हजर राहावं लागतं आणि परवाना धारक हजर नसताना ते 500 रुपये खातात, त्याला झी म्हणतात झी, आणि ती झी घेऊन ही वाहनं पास केली जातात. म्हणून इथं रिक्षा टॅक्सीचा परमिटचा काळा बाजार आहे. आणि मी तर आता RTOना जाहीर चॅलेंजच करतो, माझी गाडी पकडा, RTOना 25,000चं बक्षीस. गाडी नंबर MH 02 SA 8649 ही गाडी RTOनी पकडा. ही गाडी परमिट माझ्या नावावर आहे, मी गाडी चालवत नाही, 20 वर्ष झालं, 15 वर्ष झालं, हे RTOना सुद्धा माहिती असताना ही गाडी पकडत नाहीत. का पकडत नाहीत? हे गाड्या मग विना परवाना धारकच्या कशा पास करतात? परवाना धारकाला एक पाळी गाडी चालवावी लागते, त्याला कुणालाही परवाना भाड्याने देता येत नाही किंवा कुणालाही विकता येत नाही. केवळ हे RTOच्या वरदहस्तानं हे सगळं काम चाललेलं असतं आणि परमिट बेकायदेशीर हा व्यवहार चाललेला असतो. इथं माफियांच्याकडे 20-20, 25-25 गाड्या आहेत आणि ह्या बेदरकारपणे चालवत आहेत आणि परवाना धारक हजर नसताना रिक्षाचं फिटनेस, टॅक्सीचं फिटनेस नूतनीकरण जे अधिकारी करतील त्यांच्यावरती निलंबनासारखी कडक कारवाई करा, अशी मागणीच आपण मुख्यमंत्र्यांच्याकडे केलेली आहे. 3 वेळा ऑर्डर बी आयुक्तांनी पाठवलेले आहेत ह्या वर्षात, परंतु हे RTO अधिकारी मात्र बिंदासपैकी परवानाधारक नसताना गाड्या पास करतात. अशा अधिकाऱ्यांच्यावरती, दोषी अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई करा. परवानाधारक हा पासिंगसाठी, नूतनीकरण, फिटनेससाठी त्यांच्यासमोर हजर राहावंच लागतं आणि बेकायदेशीर जी अशी परमिट आहेत ती तात्काळ कॅन्सल करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.